एक तर नरेंद्र मोदींचं सरकार जे आहे ते सबका साथ सबका विकासवालं सरकार आहे आणि या सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये 25 कोटी लोक गरीब रेषेच्या वरती आणलेले आहे आणि आपल्या देशाची इकॉनॉमी तर 10 नंबरवर होती, ती 5 नंबरवर आलेली आहे. या 5 वर्षामध्ये आमचा प्रयत्न आहे की आपली इकॉनॉमी 4 नंबरवर तरी आली पाहिजे आणि पुढे अजून आम्हाला संधी मिळाली तर आम्ही 3 नंबरवर येणार आहोत. त्यामुळं नरेंद्र मोदी अत्यंत ऍक्टिव्ह असणारे प्रधानमंत्री आहे. आता एक वर्ल्डमध्ये सर्वे झाला होता, त्यामध्ये जगातल्या सर्व अध्यक्ष आणि प्रधानमंत्र्यांच्या नावाची चर्चा झाली, त्यामध्ये 80% लोकांनी पसंती नरेंद्र मोदींना दिलेली आहे. त्यामुळे जगातले ते अत्यंत पॉप्युलर असणारे नेते ते आहे आणि सबका साथ सबका विकास हा त्यांचा नारा आहे. आमचं सरकार मुस्लिम विरोधी नाही. आम्ही जे वक्फ बोर्डचं जे बिल पास केलेलं आहे त्यामध्ये 288 मतांनी हे बिल लोकसभेमध्ये पास झालेलं आहे आणि 128 मतांनी राज्यसभेत हे बिल पास झालेलं आहे. आणि वक्फ बोर्डाच्या सगळ्या जमिनी आणि प्रॉपर्टी काही लोकांच्या हातात होती, त्याचा सर्वसामान्य मुसलमानांना अजिबात फायदा होत नव्हता आणि म्हणून सरकारने जे बिल आणलेलं आहे हे बिल मुस्लिम विरोधी नाही. अपोजिशननी जाणीवपूर्वक समाजामध्ये फूट पाडण्याची भूमिका घेतलेली आहे आणि गरीब मुसलमानांना जर या बिलाचा फायदा होत असेल तर हे मुस्लिम विरोधी बिल आहे अशा पद्धतीची भूमिका घेणं अत्यंत अयोग्य होतं. पण विरोधकांनी मुस्लिम मते मिळवण्यासाठी जर हा प्रयत्न केलेला असला तरी मागच्या निवडणुकीमध्ये जवळ 8% मतं आमच्या एनडीएला मिळालेली आहे मुसलमानांची. आणि 3 तलाकचा विषय असेल, 370 आर्टिकल जम्मू काश्मीरवर हटवण्याचा विषय असेल, जम्मू काश्मीरमधला आतंकवाद हा जवळजवळ 99% संपत आलेला आहे आणि आतापर्यंत त्या ठिकाणी 3 कोटीपेक्षा जास्त लोक टुरिस्ट त्या ठिकाणी गेलेले आहे. पूर्वीच्या काळामध्ये लोकांना भीती वाटत होती, आता आर्मीच्या हातामध्ये सगळे अधिकार आल्यामुळं काही ठिकाणी मुठभेड होते, काही ठिकाणी आतंकवादी आणि आपल्या आर्मीमध्ये डिफेन्समध्ये संघर्ष होतो, त्यामध्ये अनेक लोक मारले गेलेले आहे, काही आपले जवान शहीद झालेले आहे. पण ओव्हरऑल जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शांतता आहे आणि काश्मीरच्या डेव्हलपमेंटसाठी, काश्मीरच्या शांततेसाठी आपल्याला त्या ठिकाणचं 370 आर्टिकल हटवणं अत्यंत आवश्यक होतं. काँग्रेसच्या काळामध्ये ते हटवलं गेलं असतं तर आतापर्यंत त्या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीने चांगला बदल होऊ शकला असता, पण काँग्रेस पक्षाच्या सत्तेच्या काळामध्ये तिकडे लक्ष देण्यात आलं नाही आणि आता त्या ठिकाणी डेव्हलपमेंट मोठी होत आहे. रोडची डेव्हलपमेंट आहे, ट्रेन त्या ठिकाणी गेलेली आहे आणि छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहेत. त्यामुळं आतंकवादी ऍक्टिव्हिटीज बऱ्याच या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे.
नरेंद्र मोदींचे व्हिजन आहे की सर्वांना घेऊन पुढं जायचं आहे आणि त्यामुळं मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं एनडीए सरकार आपल्या विरोधामध्ये नाही. जाणीवपूर्वक काँग्रेस आणि अपोजिशनचे लोक आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हिमांमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. एक तर औरंगजेबच्या कबरीच्या संबंधामध्ये मध्यंतरी आंदोलन झालंय, पण माझी भूमिका नक्कीच अशी होती की औरंगजेबचा जी कबर आहे, तर जी अफजल खानाची कबर जी आहे, जे अफजल खानाचा पुतळा शिवाजी महाराजांनी पाडला होता, ते अफजल खानाची शिवाजी महाराजांनी पण बांधलेली आहे. त्यामुळं जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, संभाजी महाराजांचा इतिहास आहे, त्याची पावती म्हणून मला वाटतं की औरंगजेबची कबर जी आहे ही तिथं खुलताबादमध्ये आहे आणि ती हटवण्याचा मागणी करण्यात आली. ज्या वेळेला छावा चित्रपट लोकांनी पाहिला आणि लोकांना इतिहास माहितीच होता की संभाजी राजेंना एक क्रूरपणे त्यांची हत्या औरंगजेबाने केलेली आहे, परंतु याच्या अगोदर ही मागणी झाली नाही. पण आता छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना वाटलं की अरे एवढी क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. पण त्याचा इतिहास तर असा आहे की संभाजी महाराजांच्यावर हल्ला केल्यानंतर त्यांची बॉडी ज्यावेळेला वडू नावाच्या गावात आणली होती, भीमा कोरेगावच्या बाजूला वडू नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी गोविंद महार नावाचा आमचा एक पैलवान होता, त्यांनी डेअरिंग करून तो त्या ठिकाणी गेला, त्यांनी अस्ताव्यस्त असणारी बॉडी त्यांनी सरळ केली आणि त्यानंतर ती अंत्यविधी झालेला आहे. वडूला तिथे शिवाजी महाराजांचं, आपल्या संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मावळे होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान मावळे होते. शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम भेद केलेला नाही, पण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक एक आक्रमक भूमिका मांडत आहे आणि समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. पण माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की बाबासाहेबांच्या संविधानातला भारत उभा करायचा असेल तर हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, लिंगायत असेल, या सर्व धर्माच्या लोकांना एकत्रित
नरेंद्र मोदी जी 2014 में आए तो इसीलिए कहा जाता
बंधुभाव वाढवण्याच्या साठी आपलं संविधान आहे. आणि एक विषय आहे तो महाबोधी महाविहार जे आहे बोध गया, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी भिक्खू 56 दिवसापासून त्या ठिकाणी बसलेले आहेत, 100 भिक्खू.
आणि मी त्या ठिकाणी 3 दिवस होतो. मी तिथे नितीश कुमार यांना भेटून आलेलो, राज्यपालांना मी भेटलेलो त्यांना. आणि तो ट्रस्टमध्ये 4 बौद्ध आणि तर जर हिंदू असेल तर चेअरमन अशा पद्धतीचा त्यामध्ये तो बायलॉज आहे. आणि सगळ्यांची अशी आहे नाही, ट्रस्टमध्ये हिंदूबद्दल आम्हाला आदर आहे, माझ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये आहे. पण बौद्ध मंदिर जे महाबोधी विहार जे आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झालेली आहे, त्या ठिकाणी महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या ताब्यात द्या, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि त्यासाठी मी लवकरच माननीय नरेंद्र मोदी साहेबांना भेटणार आहे. पण हा विषय बिहार सरकारच्या हातामध्ये आहे, हा बिहार सरकारचा आहे. आणि नितीश कुमार यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांनी याचा अभ्यास करायला सांगितलेला आहे. आणि त्यासाठी तर हा जो कायदा आहे तो 1949 आहे. म्हणजे 1949ला जी बिहारची पूर्वी जी असेंब्ली होती त्यांनी हा कायदा केलेला आहे. पण आपलं संविधान लागू झालेलं 1952ला, 1950ला, त्यामुळे संविधान लागू होण्यापूर्वी तो कायदा आहे. त्यामुळं त्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी आणि सर्व 8चे 8 असावे अशी आमची लवकर सरकारने अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
सरकारने घोषणा केली होती निवडणुकीच्या काळामध्ये, मात्र कर्जमाफीचा जो निर्णय प्रत्यक्षात कर्जमाफी घोषणा केली होती, कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात.
शेतकरी कर्जमाफी.
हा, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संबंधामध्ये जे आश्वासन दिलेले आहे ते आता एकदा पूर्ण होणार नाही आहे. 5 वर्ष आमच्या समोर आहे. त्यामुळं लाडकी बहीण यांना 21 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती निवडणुकीच्या पूर्वी. कोल्हापूर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी आणि अजितदादा डेप्युटी सीएम होते. मी त्या ठिकाणी आरपीआयचा अध्यक्ष म्हणून होतो. तर त्या ठिकाणी 21 रुपये देण्याची घोषणा नक्कीच करण्यात आलेली होती. पण ही जी मागणी आहे ती मागणी आम्ही नाकारलेली असं अजिबात नाही आहे. तर नक्कीच आता आमची आर्थिक परिस्थिती थोडी सुधारल्यानंतर आपल्या लाडक्या बहिणीने 21 रुपये देण्याचा निर्णय होणार आहे आणि कर्जमाफीचा जो निर्णय आहे हा सुद्धा टप्प्याटप्प्याने नक्कीच होणार आहे. आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन पाळण्याची भूमिका माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची आहे आणि नक्कीच या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल अशा पद्धतीची मला अपेक्षा आहे.
सर, पण लाडकी बहीण योजनेला फक्त 1500 रुपये.
हप्ता मिळतो आहे, 2100 नाही. आपलं वैयक्तिक
नाही, 2100 नाही, 1500 रुपये तर मिळतायच आता, पण वाढवून देण्याची घोषणा होती, तर ती घोषणा काय आम्ही नाकारलेली असं अजिबात नाही आहे. आता हे पहिलंच बजेट आलेलं आहे. या वर्षभरामध्ये आपल्या रेव्हेन्यू वाढल्यानंतर त्यांना 2100 करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही काही त्याच्यातून मागे हटणार नाही आहोत.
साहेब, राज ठाकरे
पत्रकार परिषदेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही कलेक्टर साहेबांचं कौतुक केलं की ती हिंदी भाषिक असून मराठी चांगलं बोलतात. तुम्ही तिकडे गेल्यावर मराठी भाषिक असताना हिंदी चांगलं बोलतात. पण मनसेची जर भूमिका आपण मुंबईमध्ये पाहिली तर मराठीचाच आग्रह हातापाईपर्यंत त्यांचे पदाधिकारी वातावरण तापलंय.
मला वाटतं की नाही, मनसे
यालाच अनुसरून साहेब ठाकरे विरुद्ध निवडणूक आयोगाने याचिका दाखल केली आहे सुप्रीम कोर्टात. तेच की मनसे जे आहे की हिंदी भाषिकांवर सातत्याने हल्ले करत आहेत, त्याच्यामुळे त्यांची मान्यता रद्द करण्याची असं म्हटलंय.
नाही, मला वाटतं की मान्यता रद्द करू नये. ज्या भूमिकेची आम्ही सहमत. मुंबई ही आर्थिक राजधानी आणि आधार दिलेला आहे. मुंबईने अनेक भाषिकांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मराठी भाषिकांची तर मुंबई आहेच आहे. मराठी त्या ठिकाणी बोललं पाहिजे हे पण ठीक आहे. आणि साऊथ इंडियाची मुलं असतील, नॉर्थ इंडियाची मुलं असतील, नॉर्थ ईस्टची मुलं असतील, मुली असतील, ते अत्यंत चांगली मराठी बोलतात. पण आता बँकेमध्ये जाऊन तुम्ही म्हणाल की ते मराठीमध्ये हे सगळं करा, तरी भूमिका अत्यंत अयोग्य आहे. मला असं वाटतं की माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांनी इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंच्या घरी जाऊ नये, म्हणजे एक तर ते 2-3 वेळा तिथे जाऊन आलेले आहेत, पण मी मात्र अजून त्या ठिकाणी गेलो नाही आहे. त्यामुळे ठीक आहे, मित्र म्हणून जायला हरकत नाही आहे. पण अशी भूमिका घेऊन मुंबईला बदनाम करणं किंवा मुंबईची जी इकॉनॉमी आहे ती कोलॅप्स करण्याचा प्रयत्न करणं, सगळ्या बँकांमध्ये अधिकारी बदलून येतात, सगळे साऊथ इंडियाचे अधिकारी असतात, नॉर्थ इंडियाचे अधिकारी असतात आणि त्यांना मराठी तुम्ही बोला आणि सगळा कारभार मराठीमध्ये करा, ही राज ठाकरेंची भूमिका अत्यंत अयोग्य आहे. या भूमिकेला आमचा पूर्णपणे विरोध आहे. मराठी पाट्या लावल्या पाहिजे म्हणजे मुंबईच्या विकासासाठी आपण बोला ना, मुंबईमधल्या झोपडपट्टीतल्या माणसांना न्याय देण्यासाठी आपण आंदोलन करा, पण मराठी पाट्या लावल्या पाहिजे ती गोष्ट ठीक आहे. आणि अनेक ठिकाणी मराठी पाटी आहे. जर आपण कर्नाटकमध्ये गेलात, तामिळनाडूमध्ये गेलात, केरलामध्ये गेलात, तर त्यानंतर आपण आंध्रा आणि तेलंगणामध्ये गेलात तर हैदराबादमध्ये मराठी बोलणारे लोक आहेत, आंध्रामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत, तेलंगणामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत आणि मराठी बेल्ट जो आमचा तेलंगणाचा आहे, निजामाबाद आहे, आदिलाबाद आहे, मराठी बोलणारे लोक आहे. इकडे कर्नाटकमध्ये बेळगाव आहे, निपाणी आहे, या भागामध्ये मराठी बोलणारे लोक आहे. तर मला असं वाटतं की अशा पद्धतीची दादागिरी करणे अत्यंत अयोग्य आहे. अशी दादागिरी करण्याला आदर घडवणं अत्यंत आवश्यक आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिकडे लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे. बँकांमध्ये मराठीचा कारभार व्हावा ही मागणी अत्यंत चुकीची आहे. बँकांचा कारभार इंग्लिशमध्ये होणार आहे, पण त्यांनी मराठी, त्यांना मराठी शिकलं पाहिजे. खरी आहे की आमचे प्रसाद जे आहेत आणि तिथं गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झालेली आहे. तर तशी राज हो आणि त्यांनी अशा पद्धतीनं जे काय मराठीबद्दल त्यांना आदर आहे त्या एक चांगली गोष्ट आहे. आम्हाला मराठीबद्दल आदर आहे, पण अशी दादागिरी करणं, त्या ठिकाणी व्हिडिओ काढणं, सगळीकडे पाठवणं, मराठी बोल तू, मराठी बोल, तर अशा पद्धतीने जर मराठी येत असेल तर त्यांनी बोलायला हरकत नाही आहे. पण मराठी हिंदी इथं सगळी मराठी माणूस हिंदी बोलतो. गावातली भगिनी जरी गेली तर ती हिंदी बोलते. गावातल्या महिला ज्या शाळेमध्ये गेलेल्या नाही आहे, त्यांना मोबाईल नंबर विचारला तर इंग्लिशमध्ये सांगतात की 92134678910 वगैरे अशा त्या इंग्लिशमध्ये बोलतात. त्यामुळं सांगायचं एवढाच आहे की अनावश्यक इश्यूंवर आंदोलन करून वेळ खर्च करण्यात अर्थ नाही. राज ठाकरे आमचे मित्र आहेत. राज ठाकरेंनी लोकसभेत आम्हाला पाठिंबा दिला, पण तेवढा काही फायदा आम्हाला झाला नाही. पण विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत नसतानाही आम्ही एवढ्याच जागा.